धर्माचे, वेगवेगळ्या विचारसरणीचे सर्व बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, आता आपण बऱ्याच जणांचे विचार या ठिकाणी ऐकलेले आहेत. 2 दिवसापूर्वी बीडमध्ये बैठक घेऊन त्या ठिकाणी 28 तारखेला एक प्रचंड मोर्चा संतोष देशमुख यांची जी दुर्दैवी आणि अतिशय क्रूर हत्या झालेली आहे, त्या हत्याला कारणीभूत असणारे सर्व आरोपी पकडले जावेत आणि त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आणि सरकारवर एक प्रकारचा दबाव टाकण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. दुर्दैव आहे, 15 दिवसाच्या पेक्षा जास्त कालावधी होऊन सुद्धा अद्याप आरोपी अटकेत नाही आहेत. हे खरोखरच दुर्दैव आहे. सरकारने अनेक जणांनी अनेकांनी आश्वासन दिले, मुख्यमंत्र्यांनी <clears throat> विधान भवनामध्ये आश्वासन दिले, दोन उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले, परंतु अजूनही आरोपी अटक नाहीत. ही बाब <clears throat> अतिशय मनाला वेदना देणारी आहे. परंतु ठीक आहे, आता नवीन SPची नेमणूक झाली, त्याच्यामुळे काही वेळ कदाचित लागत असावा. या ठिकाणी अनेकांनी जे काही विचार व्यक्त केले त्याच्यामध्ये आता IG लेवलच्या अधिकाऱ्याची SIT नेमलेली आहे सरकारने. त्याचप्रमाणे निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून या पूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. आणि या हत्येच्या संदर्भातच नाही तर बीड जिल्ह्यामध्ये मागच्या काही काळामध्ये अशा प्रकारचे जे काही गुन्हे नोंद झाले, हत्या झाल्या, गोळीबार झाले, या सर्वच प्रकरणाची चौकशी व्हावी अशी आम्ही सातत्यानं मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती आणि त्यांनीही ती मान्य केलेली आहे. आणि म्हणूनच म्हणजे मोकाका कायदा जो आहे तो या प्रकरणात लागू केलेला आहे. तो प्रत्येक आरोपीवर असतो. ही संघटित गुन्हेगारी जे जे या खंडणी प्रकरणामध्ये आणि या खुनाच्या प्रकरणामध्ये सापडतील किंवा अन्य गुन्ह्यामध्ये सापडतील त्या सर्वांच्या वरती ही मोका कायदा लावून कारवाई केली जाणार आहे. आणि आम्ही निश्चित कालावधीसाठी सुद्धा त्या ठिकाणी मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 3 ते 6 महिन्याच्या काळात हे सर्व प्रकरणाचा तपास होऊन आम्ही आरोपीला शिक्षा मिळावी याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आता खऱ्या अर्थानं मूक मोर्चा काढायचा का आक्रोश मोर्चा काढायचा हा प्रश्न खरं म्हणजे 2 दिवसापूर्वी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता निर्णय आपल्याला बदलता येईल की नाही मला शंका आहे, परंतु मलाही असं वाटतं की त्यांनी मूक मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय तर ठीक आहे, आपण ते आक्रोश आणि मूक मोर्चाचा वाद न वाढवता आपण त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन खऱ्या अर्थानं आपली ताकद संपूर्ण समाजापुढं, राज्यापुढं मांडायची आहे, देशापुढं मांडायची आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्याला आग्रहाची आणि कळकळीची विनंती करणार आहे की हा आपल्या भावनेचा प्रश्न आहे. एक जी राजकीय दुर्दैवी परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, ही गुंडगिरी का फोफावली या परिस्थिती, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल त्याला कुठल्या आरोपी कुठल्या समाजाचे, ज्याची हत्या झाली तो कुठला समाजाचा, हे ह्याच्याकडे बघायची काही गरज नाही. गुन्हेगाराला पाहिजे या भावनेनं आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून या 28च्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. अनेक इतर मुद्दे जाधव सरांनी या ठिकाणी उपस्थित केलेत, अशा अनेक मुद्दे आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चितच भविष्य काळामध्ये विम्याचा मुद्दा आहे, जगदीशरावनी सांगितल्याप्रमाणे, आणि बोगस विम्याचा मोठा मुद्दा आहे जो धस अण्णांनी विधानसभेमध्ये मांडला. त्याच्यातही सोनपेठ तालुका असेल, माजलगाव तालुका असेल, पाटोदा तालुका असेल, पाथरी असेल, जिथं जिथं म्हणून महाराष्ट्रात आता किती ठिकाणी माहीत नाही, परंतु ठराविक काही लोकांनीच हे बोगस विम्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात लूट करण्याचं काम केलेलं आहे. मागच्या 23च्या विम्यामध्ये हे प्रकार घडलेला आहे आणि आता 24च्या विम्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असे विमे काढले गेलेले आहेत. हे अगदी कागदपत्रातून आता सिद्ध झालेलं आहे. हां, आणि म्हणून ह्या प्रकरणाची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आम्ही चौकशी करू आणि गुन्हेगाराला शासन करू याही प्रकरणामध्ये जाहीर केलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे काही अवैध धंदे चालतात, मग ते वाळूचा उपसा करणारे वाळू तस्कर असतील किंवा गुटखा, मटका, हातभट्टी, हे जे काही अवैध धंदे या ठिकाणीचं एक प्रकारचं संरक्षण आजपर्यंत पोलीस प्रशासनाने आणि इथल्या प्रशासनाने असे धंदे चालवण्यासाठी त्यातून मिळणारा पैसा हा नजरेसमोर ठेवून प्रोत्साहनच देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हे सुद्धा जोपर्यंत हे अवैध धंदे बंद होत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये शांतता नांदू शकत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा जो काही <clears throat> विधानसभेमध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी बीड जिल्ह्यामधले सगळे अवैध धंदे आम्ही बंद करू, पुढं चालू देणार नाही, शांततेची परिस्थिती निर्माण करू आणि गुंडगिरीची मुळं आम्ही खणून काढू असं स्पष्ट शब्दात आश्वासन दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याच्या विधानसभेत केलेल्या भाषणावर विश्वास ठेवायला काही हरकत नाही, परंतु आपल्याला शांत बसूनही चालणार नाही. आणि म्हणूनच 28 तारखेचा मोर्चा हा अतिशय महत्त्वाचा आहे. कदाचित ह्याच्या पुढच्या आंदोलनाची दिशाही आपल्याला ठरवावी लागेल. नुसता मोर्चा काढला म्हणजे सगळं काही आपलं मान्य होईल असंही नाही, परंतु या विरुद्ध निश्चितपणानं एक दीर्घकालीन लढा आपल्याला लढावा लागेल. आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये गुंडगिरी चालू आहे, ज्या ज्या क्षेत्रामध्ये प्रशासनावर दडपण आणून काम करणं चालू आहे, अवैध धंदे चालू आहे, या विरोधात आपल्याला आपला आवाज एकत्रित करून उठवावा लागणार आहे, वेळोवेळी उठवावं लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून एक पहिलं पाऊल म्हणून 28च्या मोर्चाला अतिशय महत्त्व आहे. आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की जास्तीत जास्त लोकांना बोलून कन्व्हिन्स करून या मोर्चामध्ये ज्याला आपल्या आपल्या मार्गाने कसं सहभागी होता येईल त्या पद्धतीनं आपण सर्वांनीच उद्या आणि परवाच्या, उद्याचाच दिवस महत्त्वाचा आहे, परवाचा आणि उद्याचा दिवस हे दोनच दिवस आहेत मोर्चामध्ये, तेव्हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचून हा मोर्चा यशस्वी व्हावा याच्यासाठी माजलगाव मतदारसंघातील आज इथं जमलेल्या धारूर, वडवणी आणि माजलगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी निश्चितपणानं प्रयत्न करावा, संघटन करावं आणि मोठ्या प्रमाणात हा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हा निधीसाठी आता आपण सुरुवातीला इथं आढावा घेतला. धारूर तालुक्यातील आणि वडवणी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आता शुक्रवारपर्यंत आम्ही निधी गोळा करू असं आश्वासन दिलेलं आहे. तरी आपल्याला एक 3 तारखेपर्यंत 3 तारखेपर्यंत आपण निधी गोळा करण्याचं टार्गेट ठेवू आणि 4 तारखेला मतदारसंघातील सर्वांच्या वतीनं ज्याला ज्याला म्हणून यायचे त्या ठिकाणी प्रत्येक जणांचं स्वागत आहे. आपण मस्साजोग इथं जाऊन माजलगाव मतदारसंघातील जनतेतर्फे जो काही निधी या ठिकाणी संकलित केलेला आहे तो निधी त्या कुटुंबाकडे सुपूर्द करण्याचं काम आपण 4 जानेवारीला या ठिकाणी करायचं. धन्यवाद.